महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर ग्रामपंचायत अंतर्गत घरकुल वाटपात सत्ताधाऱ्यांनी बोगस कागदपत्रांचा वापर करून गरजू लाभार्थ्यांवर अन्याय केला आहे. उपसरपंच व गावकऱ्यांनी याबाबत तक्रार केल्यानंतर चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. आरोप आहे की ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी तीन तीन घरकुलांचे लाभ घेतले असून गरजू लोकांकडून घरकुल मंजुरीच्या नावाखाली एजंटच्या माध्यमातून पैसे घेतले आहेत. गावातील अनेक विधवा, अपंग, गरीब व गरजू लोक घरकुलाच्या लाभापासून वंचित आहेत, तर पदाधिकाऱ्यांनी बोगस कागदपत्रे तयार करून नियमांना तिलांजली दिली आहे. चौकशी समितीचा प्रमुख किरण विंचुरकर आणि संदीप जामनिक यांनी या प्रकरणी पाहणी केली आणि बोगस लाभार्थ्यांच्या घरांना भेट देऊन तपासणी केली. यावेळी त्यांनी उषा कोराट आणि गाडबेल या दोन विधवा महिलांच्या घराची पाहणी केली. ग्रामस्थांनी चौकशी समितीकडून योग्य अहवाल मागितला असून अहवाल चांगला न आल्यास बचत गटाच्या माध्यमातून आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे. घरकुलापासून वंचित असलेले अनेक लोक यावेळी उपस्थित होते आणि यासाठी न्यायाची मागणी करत आहेत. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.